आई.
बोला, भिवू नका.
नाही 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 भेट नाही मी.
बाया परिचय करायला लागल्या त्या आपल्या संघ, पण उलट बोलते त्या बोलून बोलून अधून मधून. आपण खेड्यातली आणि ती शहरातली दिसते ती, पण आपला बी खेड्यातला रट्टा त्यांना सांगूच आपण.
आपल्याला येड्यात काढते ती काय.
हा, ही कोण आहे आणि तुम्ही?
मम्मी. मी तिची आई.
तसंच आमचं बी तिघाच आहे.
कसं?
सांगा सांगा तुम्ही.
हे माझा पप्पा आणि ह्यो माझा डॅडी,
पप्पा आणि तुम्ही कोण त्यांचे?
मी यांच्या आईचा नवरा.
आमचा बाप काय उचलून गेलाय वय.
ये मग लागलं रे. पुरुषाची इज्जत पुरुषांना राखायची असते, उग होय म्हणा.
ही बहीण आहे.
हे कोण? नमस्ते.
नमस्ते करा मुलींनो.
नमस्ते नमस्ते.
मराठी बात बरंगिल्ला कन्नड बात मान रे अप्पा.
ते बाई म्हणते हा, मराठ्याचा इले आलाय का?
ए अहो तिला मराठी बोलता येत नाही, कन्नड मध्ये बोला.
आता आपल्याला कवा यायचं कन्नडे?
पान आणलंय मी, पान आणलंय वय.
येतं का रे?
कन्नडी कन्नडी पान आणलंय मी.
तुला येतंय का बोल?
अरे मला कन्नडी, मी कन्नडी जन्मलोय.
हा,
हो विचारू का?
ते बापू पाटोळे आलाय आपल्या, त्याला बाहेर बोल.
बरं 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 घेऊ बोलून.
त्याला
हो बापू पाटोळे.
कन्नडी माणसं आल्या की म्हणाव कोयते घेऊन ऊस पडीला.
हे, चला. राम राम.
राम राम. बरं झालं बरं झालं.
संपाच्या टायमाला बोलवताय.
अरे नाही रे, त्या बाया आम्हाला काहीतरी वेगळंच बोलायला लागल्या त्या.
मग बरोबर आहे.
वेगळं बोलते ते काय?
मग तू म्हणला नव्हता का एकदा, जिथे कमी तिथे आम्ही.
हा म्हणलं होतं आणि याला सवय आहे.
काय म्हणते ते बाया?
काय म्हणते ते हेच कळणार.
अरे काय तर ते वेगळं बोलत असतील.
बोल बरोबर.
थांब विचारतो त्यांना. बाई नमस्ते.
मराठी बात बरंगिल्ला कन्नड बात मान रे अप्पा.
आणि एवढं कळत नाही का लागा तुम्हाला?
काय म्हणली?
कळत नाही का ते काय बोलायला लागल्यात?
काय म्हणते?
एवढं साधं सोपं बोलायला लागल्या ते,
अरे पण काय बोलती साध?
एवढं कळत नाही.
अरे मग विचारलं असतं का तुला?
ती बाई काय म्हणते माहित आहे का? वाटी वस्त्र आणली आता का मग?
तुझ्या आईला काय दाड्या करायच्या त्या आपल्या इथं?
अरे मग हे नाही ते ना काय म्हणायला लागली का?
काय म्हणते ते बघ.
हो, तुम्हाला वाटलं का आम्हाला मराठी येत नाही?
अरे अरे
हा, लयच हुशार दिसताय तुम्ही तिघ जण.
अहो बाय, मग इतक्या उशिरा आमची कशी चेष्टा?
पाहुणा, मी तुमची टिंगल केली.
हा, टिंगल कराय आम्ही तुमच्या आईचा नवरा आहे,
ए
तोंड सांभाळून बोला, तोंड मेहुणा म्हणा.
मेहुणा मेहुणा आहे.
बरं तुम्ही मला एक सांगा, तुम्हाला कार्यक्रम ऐकायचा आहे आमचा?
हो, तुम्ही कार्यक्रम करता का
हो
वाघ्या मुरळी
वाघ्या मुरळीचे?
हो,
हा, अहो बरं झालं माझं जागरणच राहिलं या.
तुमचं
दोन चार लग्न झाले.
नव तुला ताटीवर न्यायचा वकुत आला की
आव म्हणून तर मला आडवं यायला लागलं या.
असं असं.
आता लोक म्हणायला लागले ते देव देव करा, देवाचं काम वाईट असतं या.
हा हो हो बरोबर आहे.
मग वाघ्या मुरळी आम्हाला पाहिजे.
मग तुम्ही आता कार्यक्रम आमचा ऐका
पाहिजे.
हा, तुम्हाला देवाची गाणी येते ती जेवायची.
आणि मग सुपारी द्या. येते ते की जेवायची हो
ए गाणं तोंडानं म्हणा म्हणा तोंडानं.
अरे मग नाला काय तोंडानं ती काय टेप लावते ती होय.
काय
आता कसा मागे कॅसेट टाकतील पुढे मागे येतात रे.
अरे स्वतः तर माईक खाया लागले ते की बाया, माईक घेऊन गाया लागले ते की.
ए माय खात्यात. हा
आम्हाला देवाचं गाणं तेवढं म्हणून दाखवा.
करा,
म्हणून दाखवतो की.
हा हा, काय करू काय बाया, मी कुत्री समजला काय हो?
असं करा तुम्ही माती उकरून बसा तिथं. नाही नाही बसून छान घ्या.
तवर पाणी घेऊन या, चौक भरतो, सारवून काढतो आणि हे नंगर लावल ती कडी बसवल.
कशाला? हा असं होय. मग असं करा तुम्ही तिघ जण.
काय झालं? बर गाणी देवा.
मला एक तुम्हाला शंका विचारायची आहे.
विचारा.
तुमच्या मुली तमाशाच्या क्षेत्रात तुम्ही सोडल्या का?
आमचा कलावंताचा घराणा व्यवसाय.
बरोबर आहे, व्यवसाय म्हणायचा हरकत नाही.
हा हा पाच मुली आहेत.
मुली किती तुम्हाला? बघितलं का, ऐकलं का लंबाटे? बायला पाच मुली यायच्या आणि तमाशाच्या क्षेत्रात सोडल्या. मुलं वगैरे किती मुलं?
आहेत ना, चार मुलं आहेत.
आता पाच आणि चार किती झाली?
नऊ
डझनाला किती कमी पडले?
तीन.
एखादी गोष्ट जर बाय तुम्हाला बोललं तर काय राग?
पाहुणा, आम्ही कलावंत माणसं आहे, आम्हाला बोलण्याला राग नाही. तुम्हाला जे काय बोलायचे ते फार दिवशी बोला बघू.
मला काय म्हणायचं बाय, तमाशाच्या क्षेत्रात असून तुम्हाला नऊ मुलं म्हणल्यावर तुम्हाला भारत सरकारनं काहीतरी पारितोषिक दिलं असेल.
हा हो. कशाबद्दल? कशाबद्दल?
छोट्याशा जागेत भरपूर उत्पन्न काढलं.
काढला तुझा काय अक्कल आहे का? बेशरम कुठला नालायक मूर्ख माणूस.
आहे का, आहे का? किती मारावं बाया माणसाला.
हा बघा ना.
एका बायला नऊ मुलं व्हायला काही बाया अंड्यावर बसली होती.
हो हो मी काय कोंबडी आहे का?
अरे हा
अहो देवाची देणगी, या देवाची देणगी
कशाला त्या देवाला पापात घालताय?
का हो?
मला सांगा, नवरा बायको जर तुटाक तुटाक झोपली तर काय देव मध्ये आणून मुलं टाकतोय का?
बर, म्हणणं तुमचं बरोबर आहे, पण लय दिवस मला मुलंच नव्हतं म्हणून इथल्या देवाला नवस केला, नवसानी नऊ मुलं मला झाली.
म्हणजे देवाला तुम्ही नवस बोलला आणि नवसानं मुलं झाली.
हो हो झाली.
बाई, नवसानं गोष्ट कुठलीच होत नाही.
कशी काय?
पूर्वी संत तुकाराम महाराजाचा बोल आहे, नवशे पुत्र प्राप्त होते का करणे पती.
हम्म बर.
नवसानं जर मुलं झाली असती तर बाईनं नवरं केलं असतं का?
हा.